नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खास हॉटेल स्टाईल ग्रीन मटन, जे अगदी सोप्या पद्धतीने घरी बनवता येईल. जर तुम्हाला झणझणीत, मसालेदार आणि परफेक्ट ग्रीन मटन आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी अर्धा किलो मटन स्वच्छ 4-5 पाण्यातून पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मटण आधी आपल्याला. तर मॅरिनेशन करते. तर अर्धी वाटी दही घेतलेली आहे, फ्रेश दही. प्रथम आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे कुकरमध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकतो आपण आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकतोय आणि 1 छोटा चमचा हळदी पावडर टाकतो आपण. आता हे सर्व हाताने मिक्स करून घेऊ आपण. एक प्लेट घेऊन झालेला आहे. एक प्लेट घ्यायचं आणि एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. अर्धा तास झालेले आहेत. कुकरमध्ये थोडेसे तेल टाकलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा असेल. तमालपत्र टाकते, 2 तमालपत्र. आणि आपण जे मटण मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते टाकते त्याच्यामध्ये. एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित परतून घ्यायचं मंद गॅसवर. हो का, परतून झालेलं आहे. आता आपण ज्या वाटीमध्ये मटण मॅरिनेट केले त्याच वाटीमध्ये थोडंसं गरम पाणी घेतोय आणि ते पाणी ओततोय. मटणालासुद्धा पाणी सुटतंय, त्यामुळे आपण थोडंच पाणी टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेऊ. तोपर्यंत आपण वाटण तयार करणार आहोत. तर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, पातळ काप करून घेतलेले आहेत मी. एक मोठा कांदा उभा काप करून घेतलेला आहे. काजूच्या 10 ते 12 पाकळ्या घेतल्यात. आलं अर्धा इंच आलं, लसूण 10-12 घेतल्यात, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि पुदिना घेतलेला आहे. तर प्रथम आपल्याला कांदा, खोबरं, काजू, लसूण थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर पॅन ठेवले, आपल्याला वाटण तयार करायचं आहे. कांदा परतून घेतोय. आता त्याच्यामध्ये ओलं खोबरं, लसूण आणि काजू परतून घ्यायचं आणि आपल्याला जास्त परतायचं नाही आहे, थोडासा कलर चेंज करायचा आहे.
हे बघा, परतून झालेलं आहे. आता हे थंड करायला ठेवू आपण. थंड झालेलं आहे. आता आपण एक मिक्सरचं जार घेतले, त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मौसूद असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मौसूद फिरवून घेतलं. आता एक प्लेटमध्ये काढून घेते हे. त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हिरवं वाटणसुद्धा करायचं आहे. त्यासाठी कोथिंबीर, थोडे एक चमचा जिरे घेतलेला आहे, थोडीसं पुदिना टाकतो आपण, थोडीसंच टाकायचं आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा ते सुद्धा टाकते आणि एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तर आपण ग्रीन मटन करणार आहोत, त्यामुळे मिरची घेतलेली आहे. तुम्हाला झणझणीत हवं असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला फिरवून घ्यायचे, थोडंसंच पाणी टाकते त्याच्यामध्ये. हे बघा, तयार झालेलं आहे आपले हिरवं वाटण. आता साहित्य सांगते. तर आपण मटणसुद्धा शिजून झालेलं आहे आपलं मटण. आता पूर्ण साहित्य सांगते. तर आपण जे वाटण केलेलं आहे, कांदा, खोबरं, काजू आणि लसूण, ते हे वाटण आणि हिरवं वाटण आहे हे, आणि एक मोठा चमचा धनिया पावडर, आलं लसूण पेस्ट पण घेतलेली आहे, गरम मसाला एक मोठा चमचा, अर्धा चमचा हल्दी पावडर घेतलेली आहे आणि जिरा पावडर एक चमचा घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करतो. तर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये ग्रीन वाटणसुद्धा टाकतो आपण, ते सुद्धा परतून घ्यायचं व्यवस्थित. मंद गॅसवरच करायचं आहे. भाजीसाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. व्यवस्थित परतून झाला आपला मसाला. त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले आहेत ते टाकतो. धनिया पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि हल्दी पावडर ते सुद्धा टाकतोय. व्यवस्थित परतून घ्यायचं. अर्धा लिंबाचा रस घेणार आहोत.
आता आपण जे मटण शिजवून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकतोय. व्यवस्थित परतून घ्यायचं ते सुद्धा. आता गरम पाणी ओतणार आहोत आपण. तर मी 4 ते 5 माणसांसाठी बनवते, त्यानुसार पाणी ओतलेलं आहे. आणि झाकण ठेवूया एक 10 मिनिटासाठी मंद गॅसवर. 10 मिनटं होऊन गेलेले आहेत. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. हे बघा, खूप छान अशी तयार झालेली आहे. तयार झालेले आहे आपले ग्रीन मटन. हे ग्रीन मटन तुम्ही भाकरी किंवा भातासोबत खूप छान लागते. कुणीतरी आजारी असेल तर नुसता रस्सा जरी पिण्यास दिले तरी चालेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय तुम्हा सर्वांना.